एका महिलेने तिच्या दोन वर्षांच्या मुलाला कालव्यात फेकल्याची धक्कादायक घटना हरियाणातील फरीदाबादमध्ये उघडकीस आली आहे. एका महिला मांत्रिकाने तिला संबंधित चिमुकला हा जिन्न असल्याचं सांगितलं होतं. त्याला भुलून महिलेनं टोकाचं पाऊल उचललं आहे. मेघा लुकरा नावाच्या महिलेने बीपीटीपी पुलावरून मुलाला आग्रा कालव्यात फेकलं. काही लोकांनी तिला हे करताना पाहिलं. त्यांनी तिला पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलीस, अग्निशमन दल, राज्य आपत्ती व्यवस्थापन आणि स्थानिक पाणबुडे कालव्यात मुलाचा शोध घेत आहेत. पोलिसांनी तांत्रिक महिलेला देखील ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मेघा आणि कपिल लुकरा यांचं सोळा वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दोन मुलं आहेत. ते फरीदाबादच्या सैनिक कॉलनीतील एका फ्लॅटमध्ये राहतात. त्यांची मोठी मुलगी मान्या चौदा वर्षांची आहे, तर धाकटा मुलगा दोन वर्षांचा होता. कपिल लुकरा यांनी तक्रार दाखल केली आहे. मेघा बऱ्याच दिवसांपासून तांत्रिक मिता भाटियाला भेटत होती असं त्यांनी सांगितलं. भाटियाने मेघाला सांगितलं की तुझा मुलगा एका पांढऱ्या जीनचा मुलगा आहे आणि तो तुझ्या संपूर्ण कुटुंबाला नष्ट करेल. या गोष्टीमुळे मेघा खूप तणावात होती. कपिल लुकरा यांनी तक्रारीत सांगितलं, रविवारी संध्याकाळी पाच वाजता मेघा मुलाला घेऊन घरातून कोणालाही न सांगता निघून गेली. मला हे कळताच मी तिचा शोध सुरू केला. मेघा पोलीस स्टेशनमध्ये बसलेली पाहून त्यांना धक्का बसला. काही लोकांनी मेघाला मुलाला फेकताना पाहिलं आणि एकशे बारा नंबरवर फोन केला. पोलिसांनी सांगितलं की तपास सुरू आहे आणि मुलाचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तांत्रिक महिलेला ताब्यात घेतलं आहे. तिची चौकशी सुरू आहे. मेघाने मुलाला का फेकलं याबद्दल पोलीस अधिक माहिती घेत आहेत. सध्या पोलिसांचं पथक कालव्यात मुलाचा शोध घेत आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. समाजात अजूनही अंधश्रद्धा किती खोलवर रुजलेली आहे हे या घटनेवरून दिसून येतं.